मंत्री महोदयांच्या पत्रकार परिषदेमध्ये होणार असं म्हणाले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून अगदी कमी मतांनी तुमचा पराभव झाला होता. असं असताना तुम्हाला महाविकास आघाडी किंवा शरद पवार यांची साथ सोडवायची काय वाटतं?
खरं म्हणजे गेल्या वर्षी आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या अगोदर काँग्रेसमध्ये आपण काम करत होतो आणि त्याच माध्यमातून आदरणीय पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळाली. महाविकास आघाडी म्हणून आपण विधानसभेची निवडणूक लढवलं. थोड्या मताने आपला पराभव झाला. या पराभवानंतर गेले काही महिने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती. कार्यकर्त्यांमध्ये पुढं वाटचाल करण्याच्या दृष्टीने दिशा देण्याची गरज होती आणि मग बदलती राजकीय स्थित्यंतर आणि भविष्यातील कार्यकर्त्यांच्या बाबतीतला दृष्टिकोन अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला या निर्णयापर्यंत यावं लागलं आणि त्यामुळे आज आपण भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे.
या पक्षप्रवेशाची कल्पना शरद पवारांनी दिली?
नाही, तशी कल्पना स्पष्टपणे मी कोणालाही दिलेली नाही, परंतु या अगोदर ज्या काही घडामोडी घडत होत्या त्याबाबतची कल्पना मी आदरणीय साहेबांना दिलेली आहे.
पक्षावरती नाराजी?
अजिबात नाही, पक्षावरती नाराजी नाही, कोणावरती नाराजी नाही आणि नाराज होऊन मी पक्षातून बाहेर पडत नाही आहे. पक्षाने उलट मला भरपूर काही दिलं आणि मी पक्षाचा त्यानिमित्ताने आणि पवार साहेबांचा नेहमीच ऋणी राहीन.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये सध्या महायुतीचेच उमेदवार आहेत, आमदार आहेत विद्यमान. असं असताना एक भाजप म्हणून स्वतंत्र तुम्हाला काम करताना आता नेमके काय उद्दिष्ट असणार आहे आणि आव्हानं काय असणार?
निश्चितपणे आव्हान आहेत, परंतु या पक्षाचा जो दृष्टिकोन आहे, या पक्षाने गेल्या 15 वर्षात केलेली जी वाटचाल आहे आणि त्या वाटचालीच्या माध्यमातून त्या पक्षाची जी स्थित्यंतर आहे ती पाहत आलेलो आहे. आणि आज जरी हा पक्ष कमकुवत असला तरी मला खात्री आहे की कार्यकर्त्यांची असलेली फळी, कारण आपण हा निर्णयच मुळात कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन केल्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये भाजप पक्षाची असणारी सत्तेतली साथ आणि त्याच्या पाठीमागं नेतृत्वासाठी हातभार लावणारी मंडळी यामुळे निश्चितपणे कोकणामध्ये आणि विशेषतः चिपळूणमध्ये आपण भाजप चांगल्या पद्धतीने वाढवू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असा मला विश्वास वाटला, म्हणून मी हा निर्णय घेण्यामागे हाही एक कारण आहे.
19 तारखेला पक्षप्रवेश आहे. तुमच्यासोबत मतदारसंघातील काय किती कार्यकर्ते असणार आहेत, पदाधिकारी?
मी निर्णय करण्या अगोदरच मतदारसंघाचा जवळजवळ 60%पेक्षा अधिक दौरा पूर्ण केला. प्रमुख कार्यकर्त्यांना भेटलो. ज्या महाविकास आघाडीमध्ये होतो त्याही कार्यकर्त्यांच्या प्रमुखांना मी कल्पना दिली आणि मग त्यानंतर कार्यकर्त्यांनी चर्चा करतायत, अनेक कार्यकर्ते जोडतायत, पण मला खात्री आहे की माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते त्या दिवशी प्रवेश करतील.
राष्ट्रवादीची विचारसरणी आणि भाजप ही कंप्लीट वेगळी आहे. भाजप हिंदुत्व घेऊन चालणारा पक्ष आहे. कशी सांगड घालाल?
निश्चितपणे असलं तरी आज जर राजकारणात बघितलं तर तीन पक्ष आघाडीमध्ये आहेतच ना. आज ती आघाडी जरी म्हटलं तरी शिंदेसाहेब आहेत आघाडीमध्ये, अजितदादा पण आघाडीमध्ये आहे आणि भाजपच्या विचारसरणीमध्ये काम करताना जे काम लोकहितासाठी करायचं आहे त्या कामासाठी मला वाटत नाही की आपल्याला त्या विचारसरणीत काय अडचण येईल.
सर, दुसरी गोष्ट अशी आहे की शरद पवार किंवा शरद पवारांच्या पक्षातून तुम्ही तिकडे जात आहे, भाजपमध्ये जात आहे, असं असताना तुम्हाला स्वतः उद्योगमंत्री किंवा पालकमंत्री उदय सामंत या ठिकाणी आले होते, किरण सामंत देखील या ठिकाणी आले होते, म्हणजे थेट तुम्हाला शिवसेनेकडून ऑफर आली होती.
नाही, पहिली गोष्ट किरण सामंत आले होते डेअरी संदर्भात, आपण सगळे मंडळी होती. त्याही नंतर उदय सामंत साहेब आले, डेअरीच्या प्रश्नांवरती चर्चा झाली. आपल्याशी त्यांनी त्या संदर्भात ज्यावेळी म्हटले की प्रशांतनी जर विचार केला तर आम्ही त्याला निश्चित स्वागत करू, परंतु आपण सुद्धा बदलत्या परिस्थितीचा विचार करून, कार्यकर्त्यांना जे काही वाटतंय भविष्याचा विचार करून, सगळ्यांना विचार करून जर आपण निर्णय केला तर लोकं पाठीशी येतात. जर समजा आपल्या निर्णयाने लोकं पाठीशी येणार नसेल तर त्याला काही अर्थ नाही. त्या माध्यमातून मग या निर्णयाची ज्यावेळी चर्चा झाली तरी सगळ्या कार्यकर्त्यांचं मत बनलं की आपण भाजपमध्ये जावं, म्हणून मी भाजपचा निर्णय केला.
ठीक आहे.
बघा, मी आत्तासुद्धा मुस्लिम कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहे. हा निर्णय करण्या अगोदरही त्यांच्याशी भेटलो. निश्चितपणे समाजामधल्या अनेक लोकांमध्ये नाराजी आहे, मी असं म्हणणार नाही की बाबा सगळेजण पाठीशी आहेत, पण मला विश्वास आहे की आता काही निवडणुकीला मला लगेच सामोरं जायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या कार्यपद्धतीने जर त्यांचा विश्वास निश्चित जिंकू शकतो आणि तसा जिंकला तर मी निश्चितपणे त्याही समाजामध्ये पुन्हा पहिल्यासारखं माझ्या बाबतीतला विश्वास जो आज जो आहे त्यांच्यामध्ये तो पुन्हा तयार करू शकतो.